सध्या बीड जिल्ह्यात दोन प्रकरणांनी खळबळ उडवून दिली आहे. एकीकडे मस्साजोगचे प्रकरण असेल तर दुसरीकडे बीडच्या प्रकाश आंबेडकर नगर येथील गोळीबार. यासाठी पोलीस प्रशासन तातडीने कारवाई करत आहे. यात प्रकाश आंबेडकर नगर येथील झालेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपी म्हणून पोलीस प्रशासन कसून चौकशी करत आहेत. या आरोपींना पकडण्याच्या प्रयत्नात आहेत. मात्र यात एका तरुणाने एस पी साहेब मला वाचवा या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, यात विनाकारण मला गोवल्या जात आहे अशा आशयाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
नमस्कार, मी ओमकार अरुणराव पवार, राहणार माळवेस मंत्री गल्ली, बीड. दिनांक तेरा डिसेंबर रोजी रात्री मध्यरात्री दोन वाजता जो प्रकाश आंबेडकर नगरमध्ये गोळीबाराची घटना घडली, या गोळीबाराशी माझा कसलाही संबंध नसून दिनांक नऊ डिसेंबर रोजी मी आणि विपुल पिंगळे आम्ही दोघे शासकीय कामासाठी मुंबईला गेलो होतो. तर नऊ डिसेंबरपासून ते दहा आणि अकरा डिसेंबरला आम्ही मुंबईत होतो. त्यानंतर बारा डिसेंबरला सकाळी म्हणजे अकरा डिसेंबरला रात्री पुण्यात आलो. त्यानंतर बारा डिसेंबरला सकाळी आम्ही नऊ दहाच्या टायमाला पुण्यामधून निघलो छत्रपती संभाजीनगरसाठी. आम्ही संभाजीनगरमध्ये बारा तारखेला आल्याच्या नंतर दुपारी अडीच वाज अडीच वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत आम्ही दोघे सी ऑफिस, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय कामासाठी आलतो. त्यानंतर साडेपाचच्या नंतर आमचं काम झालं नाही, त्यामुळं आम्ही दोघेही आणि अजून आमच्यासोबत दोन ते तीन मित्र होते, असे पाच जण आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे रात्री एका हॉटेलमध्ये रात्री बारा वाजता पोहोचलो. बारा ते साडेबाराच्या दरम्यान आम्ही त्या हॉटेलमध्ये थांबलो. त्यानंतर सकाळपर्यंत आम्ही तिथंच होतो. मग मी तिथं असताना रात्री दोन वाजता बीड शहरात जो गुन्हा घडतोय मी त्या ठिकाणी कसा जाऊ शकतो? तर माझ्याकडे सर्व C C T V footage आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. मी लवकरात लवकर एस पी साहेबांना, मी माझ्या जवळचे जेवढे माझे काही प्रूफ असतील तेवढे मी एस पी साहेबांना पाठवणार आहे. आणि त्या फिर्यादीने असं म्हणले की पांढऱ्या कलरची बर्गमॅन गाडीवर अक्षय आठवलेला घेऊन मी बार्शी नाक्याच्या दिशेने पळ काढला. तरी माझी साहेबांना एक कळकळीची विनंती आहे की इमामपूर रोड आणि बार्शी नाका चौक ह्या परिसरातले जेवढे C C T V footage असतील तेवढे चेक करावे आणि त्यात मी आहे का हे पूर्णपणे त्यांनी बघावं, एवढीच विनंती आहे माझी. साहेब, माझं लग्न झाल्यापासून एक वर्ष झालं माझं लग्न होऊन, मी एक वर्षापासून आठवले कंपनीशी माझा कसलाही संबंध नाही किंवा त्यांच्या कुठल्या सदस्याला भेटणं हे त्या गोष्टी मी केलेल्या नाही. साहेब, मी पिंगळे कंस्ट्रक्शनमध्ये काम करतोय आणि पिंगळे कंस्ट्रक्शनचं पूर्ण काम बघतोय. साहेब, मी त्याच्या व्यतिरिक्त मी माझं काम आणि मी याच्या व्यतिरिक्त मी दुसरं कुठलाही कुणालाही भेटलेलो नाही आणि कुणासोबत संबंधही ठेवलेला नाही. मी आणि माझं काम भलं. साहेब, उद्या जर माझ्यावर गुन्हा दाखल झाला तर साहेब माझा घर रस्त्यावर येईन. साहेब, माझ्या घरातला मी जिम्मेदार माणूस आहे, त्यामुळे मी माझ्या जिम्मेदारीने वागतो साहेब. मी कुठलाही गुन्हा करत नाही, मी कुठल्याही गुन्ह्याला प्रवृत्त करत नाही आणि कुणाला काही बोलत बी नाही, काहीच विषयच नाही साहेब. त्यामुळं माझी एकच कळकळीची विनंती साहेब, माझं घर उद्याच्याला रस्त्यावर येईन साहेब. त्यामुळं मी या प्रकरणाशी माझा कसलाही संबंध नाही. मी सगळे पुरावे तुमच्या समोर सादर करीन. फक्त माझे हात जोडून साहेब विनंती आहे, मला ह्या विनाकारण माझा संबंध नसलेल्या गुन्ह्यातून मला तुम्ही अन्याय व्हायला लागला माझ्यावर, मला मला न्याय द्या येताल हीच तुमच्याकडून विनंती आहे साहेब, प्लीज.
यामध्ये तरुण हा गुन्हा घडताना मी बीड जिल्ह्यातच नव्हतो याविषयी माझ्याकडे पुरावे आहेत. हे सगळे पुरावे सोशल मीडियावर या तरुणाने पाठवत आपण या गुन्ह्याशी निगडीत नसल्याचं सिद्ध केलंय. यामध्ये एस पी साहेबांना देखील तो आव्हान करताना पाहायला मिळतोय. यामुळे आता या गोळीबार प्रकरणात आणखीनच गोंधळ निर्माण झालेला पाहायला मिळतोय. कारण या तरुणाच्या बोलण्यावरून पोलीस या तरुणाला या प्रकरणात गोवत असल्याचं प्रकर्षाने दिसत आहे. यामुळेच या तरुणाने आपण या तारखे दिवशी त्या मध्यरात्री बीड जिल्ह्यात नसल्याचे पुरावे देखील सोशल मीडियावर टाकले आहेत. या तरुणाचे नाव ओमकार पवार आहे. तो बीडच्या माळीवेस भागातील मंत्री गल्लीत राहणारा असल्याचं तो सांगत आहे. या तरुणाच्या या सगळ्या बोलण्यावरून त्याला विनाकारण या प्रकरणात गोवण्याचा प्रकार पोलीस प्रशासन करतोय की काय असा संशय निर्माण होतोय. या तरुणाने आपण या घटनेवेळी बीड जिल्ह्यात नव्हतो आणि या घटनेशी आपला कसलाही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. यात पुरावे देखील तो ज्या ठिकाणी होता तिथले व्हिडिओ देखील या तरुणाने सोशल मीडियावर टाकले आहेत. एकीकडे मस्साजोगच्या हत्याकांडाचा प्रकार तर दुसरीकडे बीडच्या गोळीबाराचा प्रकार सध्या राज्यभर नव्हे पूर्ण देशभर गाजत आहे. यात राजकीय वळण लागल्याने अनेक गोष्टी पोलिसांसमोर आव्हानात्मक आहेत. यातच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून यावर आता पोलीस प्रशासन काय भाष्य करतो याकडे देखील लक्ष देणे गरजेचे आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.